व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा चार पॉईंट आठ भागिले एक पॉईंट दोन. आता याला सोडवायचं कशा पद्धतीने बघा. सरळ चार पॉईंट आठ आहे, पॉईंट कॅन्सल करून टाका, अठ्ठेचाळीस लिहा, छेदामध्ये पॉईंट नंतर एक अंक आहे दहा लिहून टाकायचं आहे. ठीक आहे, भागाकाराला भागाकार. एक पॉईंट दोन आहे, पॉईंट कॅन्सल करायचं, छेदामध्ये पॉईंट नंतर एक अंक आहे दहा लिहून टाकायचं, म्हणजे एक वर एक शून्य वाढवायचं. आता बघा अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस लिहिलं, छेदामध्ये दहा जशाला तसे, भागाकाराचा केला गुणाकार. भागाकाराचा गुणाकार केल्याने काय होते, छेदामधली संख्या अंशात, अंशामधली संख्या छेदात, म्हणजे दहा येईल अंशामध्ये, बारा येईल छेदामध्ये. आता करायचं भागाकार. बघा बाराने शंभर अठ्ठेचाळीसला भाग जातोय, हे दहा दहा कॅन्सल होतील, मग राहिले किती अठ्ठेचाळीस छेद बारा. बाराने अठ्ठेचाळीसला भाग द्या, बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस. किती आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर चार. हे या ठिकाणी करेक्ट असणार आहे. ओके, हे आहे बेसिक कन्सेप्ट, क्लिअर झाले पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.